दृष्टांत क्रमांक 91. जैसा अहिरदेशीचिये म्हातारियेचा. प्रकरण वश लीळा क्रमांक उत्तरार्ध 481. सरदोबा भेटी. हा दृष्टांत स्वामींनी ढोरेश्वर श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी आऊसांना मुख्य करून इतर भक्तजनांप्रती निरूपण केलेला आहे. दृष्टांत संबंध. जळमांडवीच्या दृष्टांतात अविद्या अशेष धर्माचा अर्थात पूर्णतः धर्माचा अभाव करते असं सांगितलं. तेव्हा अभाव करते हे समजले, पण तो दृष्टपर अर्थाने तर सुखी राहील, तेच आता लापणिकेतून सांगतात. लापणिक अभाव करी एतुलेची ना दृष्टीची महंता दुःखा ते दे, जैसा अहिरदेशीची म्हातारियेचा. म्हणजे अशेष धर्माचा अभाव करते इतकं समजायचं काय? तर नाही, इतकंच नव्हे तर दृष्टार्थानेही मोठं दुःख अविद्या देते, अर्थात तिन्ही तापांना तो प्राप्त होतो. हे कशावरून जाणावे? हे जाणावे जसा अहिरदेशीची या म्हातारियेचा म्हणजेच अहिर देशातील म्हातारीचा दृष्टांत होय त्यावरून. सूत्र: अविद्यारूपे अविद्या संचरे का धर्मरूपे संचरे? म्हणजे अविद्येच्या रूपाने अविद्या संचरते किंवा धर्मरूपानेही अविद्या संचरते. दृष्टांत. कवणी एकी अहिरदेशीची म्हातारी असे, ते लेंकुरुवाचे नि दुःखे महाराष्ट्रासी ये. म्हणजे कोणी एक अहिर देशातील म्हातारी असते, ती मुलाबाळांच्या दुःखामुळे महाराष्ट्रात येते. ब्राह्मणा एकाची ओसरिये राहे, भिक्षा करी पुराण ऐके, मागिला लेंकुरा वाचेनी दुःखे तयाचे या लेंकुरावासी ओसरिये टेकोने दी, आपण तेयांची वासना पाहे.
कोण्यातरी एका ब्राह्मणाच्या ओसरीवर भिक्षा मागून पुराण ऐकून ती राहते. आपल्या मुलाबाळांच्या दुःखामुळे ती त्या ब्राह्मणाच्या लेकरांना ओसरीवर येऊ सुद्धा देत नाही. तीही त्यांच्याकडे बघत नव्हती. ऐसे असत असता तेया लेंकुरवाची माये सरली. मग तो ब्राह्मणू म्हणे, आई मी जोडूनी आणीन, तुम्ही उकडवणी घाला. हो का, काई वडपिंपळ लाविजती ना, ऐसे म्हणोनी करी. काही दिवसांनी त्या मुलांची आई सरली. नंतर ब्राह्मणाने तिला म्हटलं, आई मी कमावून आणीन, तू शिजवून घाल. यावर तिने म्हटले, होय काय, कुठे वड पिंपळ लावायचे आहेत? आणि मग ती करू लागली. ऐसे असत असता तोही सरे. मग तिये तियेसीची पोसावी लागती. कांडा दळा तथा करंडा करोनी तया ते पोसी. ऐसे असत असता तियेही सरली. मग तियेचे या दुःखासी काही पारावारू नाही. नंतर काही दिवसांनी तोही सरला. मग पुढे काय, तर कमावून आणणे, शिजवणे, न्हाणे, धुणे ही सारी कामे तिलाच करावी लागून त्या मुलांना ती पोसू लागली. काही दिवसांनी ती मुलेही सरली. मग तिच्या दुःखाला पारावार राहिला नाही. दार्ष्टान्तिक तैसे पुरुषू ईश्वरासी अनुसरे, घर स्त्री सांडी, लेंकरुवे सांडी, मग कृपा मिशे शिक्षे करी, मग तिये म्हणितले न करीती, मग तयाचे या दुःखासी पारावारू नाही. त्याप्रमाणे पुरुष ईश्वराला अनुसरतो, शरणागत होतो. तो घराला, स्त्रीला, त्याचबरोबर लेकरांना देखील सोडतो.
नंतर किवेमुळे तो त्यांना शिष्य बनवतो, परंतु ते त्याचं म्हटलेलं करत नाहीत. त्यामुळे त्याच्या दुःखाला पारावार राहत नाही. दंडवत प्रणाम.